Ambarnath शहरातील गोरगरीब गरजू जनतेचे आरोग्य जपणाऱ्या के बी जी छाया उपजिल्हा रुग्णालय येथे गरोदर माता, मुतखडा तसेच पोटविकार संदर्भात चाचणी व तपासणी करण्याकरिता सोनोग्राफी सेंटरचे उद्घाटन अबिदा बेहन यांच्या हस्ते करून नागरिकांच्या सेवेसाठी निशुल्करित्या सेवा सुरू करण्यात आली आहे. अंबरनाथ नगरपालिकेचे छाया रुग्णालय शासनाकडे हस्तांतरण झाल्यानंतर उपजिल्हा दर्जाच्या या रुग्णालयात रिक्त पदभरती अभावी अनेक विभाग बंद पडले होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून अनेक विभागातील आरोग्य सेवा सुरू केली आहे. शहरातील गोरगरिबांची अनेक वर्षापासून मागणी होती. छाया उपजिल्हा रुग्णालयात गरोदर महिला, पोटदुखीच्या रुग्णांना सोनोग्राफी काढण्यासाठी बाहेर जावे लागत होते. त्याकरिता चौदाशे ते सोळाशे रुपये लागत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासनाच्या सर्व सुखसोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत हे शासन धोरण आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने अंबरनाथ शहरात लोकाभिमुख कार्याचा एक वेगळा ठसा उमटला आहे. सर्वसामान्यांना न परवडणारी सोनोग्राफी सेवा आता अंबरनाथच्या छाया उपजिल्हा रुग्णालयात निशुल्क उपलब्ध करून देण्यात आली आहे. एक्सरे, रक्त तपासणी मोफत आहे. तसेच आठवड्यातून तीन दिवस दातांची ट्रीटमेंट मोफत करणार आहे. आजपासून निशुल्क सोनोग्राफी सेंटर सुरू करण्यात आल्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितले आहे. यावेळी नगराध्यक्ष सुनील चौधरी, प्रज्ञा बनसोडे, गणेश कोतेकर, सुभाष साळुंके, रवींद्र करंजुले, राहुल सोमेश्वर, महिला आघाडीच्या विद्या जाधव, विद्या सातपुते तसेच छाया हॉस्पिटलचे डॉक्टर सकपाळ यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर व परिचारिका उपस्थित होत्या. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.